मला वाच. सोमनाथ एवढंच म्हणू शकला. मग तो खोकू लागला. मला वाच का मला वाचव? याला नेमकं काय म्हणायचंय? सोमनाथची खोकल्याची उबळ कमी झाली. त्याच्या आईने त्याला पाणी दिले. तो खोकत कसंतरी पाणी पिऊ लागला. खोलीभर औषधांचा वास पसरला होता. मी सोमनाथकडे बघितले. त्याच्या डोळ्यांच्या खाचा झाल्या होत्या. गालफळं बसली होती. चेहऱ्यावर सुरकुत्या वाढल्या होत्या. केस गळून पडले होते. हातापायांच्या काड्या झाल्या होत्या. सोमनाथ कण्हत होता का काही म्हणत होता? मला सोमनाथकडे पाहवले नाही. मी नजर फिरवली. खोलीत अंधार पसरला होता. सोमनाथची आई एकटक सोमनाथकडे बघत होती. त्याच्या आईच्या चेहऱ्यावरचे भाव कळले नाहीत. वाचता आले नाहीत. कसला विचार करत होती ती? सोमनाथची अशी अवस्था का झाली? कशी झाली? ही परिस्थिती बघून मी गळून गेलो. तिथून उठायचा प्रयत्न केला. पण माझे खांदे एकदम जड झाले. हातांचे स्नायू जड झाले. तेथून पटकन उठता येईना. माझ्या खांद्यावरचा भार हळूहळू वाढत गेला. खांदे का जड झाले? सोमनाथने खोकल्याचं औषध घेतलं. मी त्याला झोपून राहायला सांगितलं. त्याच्या आईला काही पैसे देऊ लागलो. पण त्याच्या आईने हात जोडले. आता नको असं म्हणाली. मी निरोप घेऊन बाहेरच्या खोलीत आलो. तिथे रुपेश बसला होता. मोबाईलवर काहीतरी करत होता. मला बघताच रुपेश उभा राहिला आणि सोमनाथच्या घराबाहेर आलो. सूर्यास्त झाला होता. अंधार पडायच्या आत घरी पोचावे असा विचार करत मी किक मारून बाईक सुरू केली. रुपेश माझ्या मागे बाईकवर बसला. सोमनाथची अवस्था बघून तोसुद्धा घाबरला होता. आम्ही बाईकवरून हायवेला आलो. एका चहाच्या टपरीवर थांबलो. याला काय झालंय? मी बाईकवरून उतरत रुपेशला विचारले. निपाणीच्या घाटात अडकला होता, रुपेशने उत्तर दिले. मग? तेव्हापासून आजारीये, रुपेश तोंड धूत म्हणाला. घाटात काही दिसलं का? काय माहीत, रुमालाने चेहरा पुसत रुपेश म्हणाला. मला म्हणत होता मला वाचव. हां, मला पण म्हणाला मला वाचव. त्यो मागे लागलाय, रुपेश पटकन म्हणाला. तो मागे लागलाय? तो कोण? काय माहीत. सोमनाथच्या मागे कोण लागलाय? निपाणीचा घाट, अरुंद रस्ता, नागमोडी वळणे, दुतर्फा वाहतूक. खड्डे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला कठडा नव्हता. खोल दरी होती. धुकं एवढं गडद असे की गाडी चालवताना पुढचं काही दिसत नसे. हिवाळ्यात धुकं आणि पावसाळ्यात दरड कोसळत असे. आमच्या गावाला एकच एसटी येत असे. एकदा रात्र झाली तरी एसटी स्टेशनला पोचली नाही म्हणून शोधाशोध सुरू झाली तरी एसटी काही मिळेना. एक अख्खी एसटी गायब झाली.
कशी काय? शोधाशोध सुरू झाली. सगळ्यांची पावलं आपसूकच घाटाकडे वळाली. लोकांना एसटीचे अवशेष दरीच्या तळाशी मिळाले. दरीने एसटी केव्हाच गिळून टाकली होती. महामंडळ एका एसटीला अन गाव सत्तावीस लोकांना मुकलं. या घाटाने बरीच माणसे मार्गी लावली होती. रात्री निपारीच्या घाटातून जाताना एकाला चार फूट उंच बेडूक दिसला. हो, बेडूकच. चार फूट उंच बेडूक असं असतं का? का दुसरा कुठला प्राणी होता? बेडकासारखा दुसरा कोणता प्राणी असणार? तोही चार फूट उंच? तुम्हाला जर घाटात रात्रीच्या वेळी एखादं लहान मूल रडताना दिसलं तर तुम्ही काय कराल? त्याची विचारपूस कराल? का गाडीत घ्याल? का दुर्लक्ष कराल? कारण घाटात कधी थांबायचं नसतं. जो थांबला तो खपला. सोमनाथ आणि रुपेशकडे स्वतःच्या चारचाकी गाड्या होत्या. गावातल्या लोकांना शहराकडे, शहरातल्या लोकांना गावाकडे पोचवत असत. हे त्यांचं रोजचं काम होतं. त्यांना रोज निपारीच्या घाटातून ये-जा करावी लागे. मी सुद्धा ड्रायव्हर होतो. माझ्याकडे पण स्वतःची चारचाकी गाडी होती. अजूनही ती रात्र लख्ख आठवते. त्या दिवशी सोळा सतरा तास गाडी चालवली होती. पण काय करणार, मध्ये थांबता येत नव्हतं. घरी जायचं होतं. अंधार पसरत होता. तेवढ्यात निपारीचा घाट सुरू झाला. एकटाच गाडीत होतो. हेडलाईटच्या प्रकाशात पुढचं काही दिसत नव्हतं. कसातरी गाडी हळू चालवत होतो. उजव्या हाताचं मनगट दुखत होतं. मान पाठ अवघडली होती. भूक लागली होती. पाणी नव्हतं. घसा कोरडा होता. घरी पोचायचं होतं. म्हणून गाडीचा वेग वाढवला. पण तेवढ्यात समोरून एक आकृती माझ्या गाडीकडे येत होती. अंधार होता. ती आकृती अस्पष्ट दिसत होती. बाई आहे का माणूस? त्याचे कपडे फाटले होते. पाय अनवाणी होते. चेहऱ्यावर रक्त होतं का आणखी काही? चेहरा नीट दिसत नव्हता. ही आकृती माझ्या गाडीकडे वेग वेगाने सरकत होती का चालत होती? का धावत येत होती? मी गाडीचा वेग कमी केला. डोळे मोठे करून बघू लागलो. हा भिकारी असावा का? पण असा का धावतोय रस्त्याच्या मधोमध? हॉर्न वाजवला, पण त्या आकृतीने प्रतिक्रिया दिली नाही. आकृती तशीच पुढे सरकत माझ्या गाडीकडे येत होती. मी गाडीचा वेग कमी करत रस्त्याच्या बाजूला गाडी लावली. त्या आकृतीकडे बघू लागलो. ती आकृती तशीच पुढे धावत येत होती का? सरकत येत होती का? गाडीतून बाहेर पडावे का? कशाला? काय गरज नाहीये. मी नीट बघितलं. ती आकृती मागे बघत पुढे धावत होती. बहुतेक पुरुष होता, बाई नव्हती.
हा मागे वळून का पळतोय? याच्या मागे कोण लागलंय? आकृती गाडीजवळ आली तसं स्पष्ट दिसलं. ती आकृती मागे बघत नव्हती तर तिची मानच तशी होती. मान सरळ नव्हती. डाव्या बाजूला कलंडली होती. वाकडी झाली होती. डोक्याचा मागचा भाग, केस दिसत होते. चेहरा दिसतच नव्हता. त्यामुळे ती आकृती मागे बघत आहे असं वाटलं. हे बघून मी शहारलो. हात कापू लागले. स्नायू जखडले. पोटात गोळा आला. घाम फुटला. छातीतली धडधड वाढली. डोळे मिटून घेतले. देवाचा धावा केला. तेवढ्यात मोठा आवाज झाला. माझं डोकं स्टिअरिंगवर आपटलं. कमरेतून सनक थेट मेंदूत गेली. मेंदू बधीर झाला. झिणझिण्या आल्या. काही कळायच्या आत सगळं धूसर झालं. गुंगी आली. माझ्या गाडीला दुसऱ्या गाडीने मागच्या बाजूने धडक दिली होती. या अपघातामुळे माझा मणका हलला. मानेला फ्रॅक्चर झालं. त्यामुळे दोन महिने बेडवरच होतो. माझी अवस्था बघून रेश्मा खचली. रेश्माने मला गाडी विकायला लावली. तिच्या डोक्यावर हात ठेवून स्टिअरिंगला हात लावणार नाही असं वचन मागितलं. बायकोचं ऐकलं. गाडी विकली. बाईक घेतली. गावातल्या साखर कारखान्यात नोकरी करू लागलो. तो वाकड्या मानेचा माणूस कोण होता? माझा भास होता का ते भूत होतं? का आणखी काही? त्याच्यासोबत काय झालं असेल? असं घाटात का पळत होता? बराच विचार केला, पण उत्तर कधी मिळालं नाही. मी रुपेशला त्याच्या घरी सोडलं. मी माझ्या घरी परत आलो. रात्र झाली होती. घरी कोण नव्हतं, कारण रेश्मा माहेरी गेली होती. रेश्माला फोन केला. वरण-भातासाठी कुकर लावला. तिला सोमनाथबद्दल सांगितलं. त्याला बाधा झाली असेल असं रेश्मा म्हणाली. कसली बाधा? कशामुळे होणार? रेश्मा तिच्या माहेरी बोलवत होती. मला पण जायचं होतं. पण रेश्माच्या घरी जायचं म्हणजे निपाणीच्या घाटातून जावं लागणार. म्हणून तो विषय टाळून तिला गुडनाईट करून झोपी गेलो. रात्री झोप तर येत नव्हती. बाहेर पाऊस सुरू होता. घराच्या छतातून हलकेच पाणी गळू लागलं. हवेतील गारवा वाढला. गारवा वाढला तशी मान दुखू लागली. मी हातानेच मान हलकेच दाबू लागलो. माझ्या शेजारी पडलेला मोबाईल हातात घेणार तेवढ्यात माझे खांदे जड झाले. भरून आले. दुखू लागले. मानसुद्धा हलवता येईना. कूस बदलता येत नव्हती. खांदेसुद्धा जड झाले होते. हे खांदे का जड झाले? आधी तर असं होत नव्हतं. हे काय होतंय? कशामुळे? मी तसाच पडून राहिलो. मी एकटक घराच्या बंद दरवाजाकडे बघत होतो. तेवढ्यात काहीतरी आवाज ऐकू आला. हा कसला आवाज? कुठून येत आहे?
दारातून? कोणी दार वाजवत आहे का? मी कण्हत कसंतरी बिछान्यातून उठलो. खांदे लय जड झाले होते. कसातरी चालत दारापाशी गेलो. हळूच दाराची कडी बाजूला केली. हलकेच दार उघडलं. दाराच्या फटीतून बाहेर बघितलं. बाहेर कोणी नव्हतं. संथ पाऊस पडत होता. बाहेर जाऊन बघायची हिंमत झाली नाही. मी दार लावलं. परत येऊन झोपी गेलो. रात्री स्वप्न पडलं. स्वप्नात निपाणीच्या घाटातून धावत होतो. जोरात, वेगात, जीव तोडून धावत असताना मी मागे वळून बघितलं आणि मला जाग आली. या स्वप्नाचा अर्थ काय असेल? सोमनाथच्या घरी जाऊन दोन दिवस झाले. सोमनाथच्या प्रकृतीत थोडा सुधार झाला होता. त्याच्या आईने फोनवर कळवलं तसं मला पण बरं वाटलं. रेश्मालासुद्धा घरी परत आणायचं होतं. पण परत त्याच घाटातून जायला लागणार. आता काय करायचं? त्या दिवशी कारखान्यातून उशिरा घरी आलो. दमलो होतो. म्हणून लगेच झोपलो. स्वप्न काही पडलं नाही. पण मला जाग आली. कसला आवाज आहे? रात्री पाऊस पडत होता. त्यात हा असा आवाज? कोणीतरी दार वाजवत आहे. उघडून बघू? नको, कशाला उगीच असा विचार करत आवाजाकडे दुर्लक्ष केलं. पण आवाज वाढला तसा खडबडून जागा झालो. हळूच दार उघडलं. बाहेर बघितलं. मला वाचीव, रुपेश म्हणाला. तो बाहेर पावसात उभा होता. पूर्ण भिजला होता. त्याला थंडी वाजत होती. डोळे लाल झाले होते. हा का घाबरला आहे? आता काय झालं? त्यो मागे लागलाय, रुपेश बरळला. कोण तो? कोण मागे लागलाय? रुपेशचा टी-शर्ट चुरगळला, फाटला, मळला होता. त्याच्या चपलांना चिखल लागला होता. त्याने धडपडत चपला काढल्या. मी त्याला घरात घेतले. दार लावले. तेवढ्यात रुपेशचा तोल गेला तसं त्याला सावरलं. आधार देत खुर्चीत बसवलं. काय झालं? मी परत विचारलं. पण उत्तर मिळाले नाही. रुपेशने पिण्यासाठी पाणी मागितले. मी पाणी दिले. त्याने एका घोटात ग्लास रिकामा केला तसा त्याला ठसका लागला. अरे काय झालं? कोण मागे लागलंय? मी विचारले. घाट, रुपेश एवढंच म्हणू शकला. घाट? रुपेश पुढे काय बोलू शकला नाही. त्याने वेळ घेतला. मी त्याला अंग पुसायला टॉवेल, मग कोरडा टी-शर्ट दिला. अंग पुसताना त्याचे हात कापत होते. त्याने काय बघितलं? रुपेश माझ्यापेक्षा चार-पाच वर्षांनी लहान होता. बलदंड होता. एवढा पैलवान गडी कशाला घाबरला? रुपेश खुर्चीत बसला होता. त्याने डोळ्याच्या कोपऱ्यातून दाराकडे बघितले. मग माझ्याकडे बघितलं. मी त्याला शांत व्हायला वेळ दिला. रुपेश सांगू लागला, मला भाडं मिळालं होतं. गावातून? मी विचारले. नाय, स्टेशनवरून. मग? मी नऊच्या सुमारास घरून स्टेशनला निघालो. घाट लागला, रुपेश दोन्ही तळहात एकमेकांवर घासत म्हणाला. त्याला थंडी वाजत होती. मी त्याला पटकन चादर दिली. त्याने लहान मुलासारखी चादर पांघरून घेतली. मी उठलो. गॅस सुरू केला. त्यावर तवा तापायला ठेवून रुपेशला विचारलं, घाटात काय? तिथे एकाने थांबवलं. रुपेश म्हणाला. तसा मी त्याच्यासमोर येऊन थांबलो. कोणी? माहीत नाही. गावातला नव्हता. मग? तो म्हणाला स्टेशनपर्यंत सोडा, दोनशे देतो. तू त्याला गाडीत घेतलं? मी पटकन विचारले. हां, एकटाच होता. त्याच्याकडे एक बॅगपण होती. रुपेश म्हणाला. बॅग? कसली बॅग? चौकोनी बॅग, सूटकेस. हां, तो बॅग घेऊन मागं बसला. फोनवर सारखा बोलत होता. रुपेश म्हणाला. तसा मी गॅस बंद केला. बेडवरची दुसरी चादर काढली. तव्याभोवती गुंडाळली. रुपेशला तवा दिला. रुपेश तव्यावर हात ठेवून शेकू लागला. पुढे सांगू लागला. तो फोनवर कोणासंग तरी बोलत होता. रडत बी होता. रडत होता? हां, रडत सॉरी म्हणत होता. कोणाशी बोलत होता? सगळं नाय कळलं. कन्नड का काय बोलत होता. मराठी नव्हता. नाय. मग? कॉल कट झाला. तसा तो बिथरला. सारखा कॉल लावू लागला. असं म्हणून रुपेश त्या गरम तव्याने छाती शेकू लागला. कॉल लागला? नाही ना. मग त्याने मला माझा फोन मागितला. तू दिला? हां, कायतरी मॅटर व्हता. मी माझा फोन दिला. पण माझ्या फोनने कॉल लागला नाय. मग? मग त्यानं पाणी मागितलं. मी दिलं. तर त्यानी पाणी पितानाच. एवढं म्हणून रुपेश थांबला. त्याने परत घराच्या बंद दरवाजाकडे बघितले. काय झालं? काय झालं? पाणी पितानाच तो छाती चोळायला लागला. रुपेश स्वतःची छाती चोळत म्हणाला. छाती चोळायला लागला म्हणजे? त्याच्या छातीत दुखायला लागलं. अटॅक आला. हां, अटॅकच असल. मी स्वतःला शांत करायचा प्रयत्न केला. फोन कट झाल्यावर अटॅक आला? काय झालं असेल? महत्त्वाचा कॉल असेल. पण मग? त्याला घाटात काय दिसलं का? काहीतरी भयानक, जसं सोमनाथला दिसलं होतं तसं काही? त्यामुळे हार्टवर प्रेशर आलं? मी रुपेशकडे बघितलं. तो माझ्या घराच्या दरवाजाकडे बघत होता. मग काय झालं? मी त्याला हलवत म्हणालो. तसा रुपेश दचकला. भानावर आला. पुढे सांगू लागला. त्याची छाती दुखत होती. माझी टरकली. मी लागोलग गाडी थांबवली. रुपेश म्हणाला. कुठं घाटातच? तू दवाखान्यात नेलं का? मी विचारलं. रुपेशने नाही म्हणून मान हलवली. मग काय केलंस? मी वैतागलो. त्याची नाडी बंद झालती. रुपेश मान खाली करून म्हणाला. दवाखान्यात का नाही गेला? मी परत विचारलं. मी लय घाबरलो होतो. रुपेश खुर्चीतून उठत म्हणाला. त्याने तवा हातात घेतला. त्यातून चादर बाजूला केली. गॅस परत चालू केला. त्यावर तवा ठेवला. त्याने खोलीवर एकदा नजर फिरवली. माझ्या खोलीतली एकुलती एक खिडकी त्याला दिसली. खिडकी अर्धवट उघडी होती. रुपेशने पटकन खिडकी पूर्ण लावली. मग काय केलं? मी विचारलं. चूक झाली मान्यय. पण मला वाचव. माझा हात पकडत रुपेश म्हणाला. तू त्याला गाडीतून बाहेर काढलं? मी माझा हात त्याच्या हातातून सोडवत म्हणालो. रुपेश काही म्हणाला नाही. मला उत्तर मिळालं होतं. तू नीट चेक केलं का? मी विचारले. मी चेक केलं, त्याला हलवलं, त्याच्या छातीवर भार देऊन बघितला. सगळं केलं. पण तो उठलाच नाही. रुपेश एका दमात म्हणाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. रुपेशने जे केलं ते चुकीचंच होतं. त्या माणसाला दवाखान्यात घेऊन जायला हवं होतं. त्याला मेलेला बघून रुपेश घाबरला. अनावधानाने चूक घडली. आता अपराधी वाईट वाटत होतं. तर मंडळी, राहिलेली कथा पुढील भागात सांगितली जाईल. पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मंडळी, भेटूया पुढील कथेत. स्वामी तुम्हाला निरोगी आनंदी ठेवो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.